नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. cochin shipyard limited यांच्या अंतर्गत कार्यालयीन सहाय्यक ऑफिस असिस्टंट या पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. उडुपी cochin shipyard limited पाहू शकता, यांच्या अंतर्गत ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. होली ओन्ड सबसिडरी कंपनी आहे cochin shipyard limited. Online application यासाठीचे सुरू झालेली आहेत. नेम ऑफ the post आहे आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेलमध्ये पाहू शकता. ऑफिस असिस्टंट कार्यालयीन सहाय्यक या पदासाठीची ही भरती आहे. शैक्षणिक पात्रता bachelor's degree in arts other than fine arts or science or computer application with minimum fif sixty percent marks from recognized university. Desirable आहे proficiency in computer application like S A P, M S Project, M S Office etcetera. अनुभव आवश्यक आहे minimum of two years post qualification experience in shipyards or engineering companies or commercial organizations or government, semi government companies establishment. Important dates पाहू शकता. अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस आहे. एकूण जागा पाहू शकता ऑफिस असिस्टंटसाठीच्या ओपनसाठी पाच आहेत, एस सीसाठी एक, ओ बी सीसाठी दोन, अशा एकूण टोटल आठ जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ जाहीर करण्यात आलं आहे, त्यावर अर्ज केला जाऊ शकतो. पेमेंट स्केल पाहू शकता, पहिल्या आणि पाचव्या वर्षापर्यंत कितीपर्यंत आहे याचीसुद्धा विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. वयाची पात्रता जी आहे, the upper age limit आहे to be post shall be exceed, म्हणजे तीस वर्षापेक्षा सतरा ते तीस वर्षादरम्यान वयाची पात्रता तीस वर्षापेक्षा जास्त नसावी. उमेदवारांची वय जे आहे हे तीस वर्षापर्यंत असावं. त्याचबरोबर मेथड ऑफ सिलेक्शनसाठी ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट घेतली जाईल, offline test, descriptive type offline test घेतली जाईल जी शंभर गुणांची असेल. आणि यानंतर नव्वद मिनटं duration comprising eighty multiple choice questions यामध्ये असतील. हे सिलेक्शन प्रोसेससाठी लेखी परीक्षा घेतली जाईल, त्याचा सिलेबससुद्धा जाहीर करण्यात आला आहे. जनरल नॉलेज, रिझनिंग आहे, quantitative aptitude, general English, descrip discipline related questions आहेत. असे एकूण क्वेश्चन्स पाहू शकता. आणि वीस गुण जे आहेत हे डिस्क्रिप्टिव्ह टाईप ऑफलाईन टेस्ट आहे, रायटिंग स्किलसाठीची, इंग्लिश लँग्वेजसाठीचे वीस गुण, असे एकूण शंभर गुणांची ही परीक्षा असेल. आणि यामध्ये डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं, त्या पद्धतीने ही पूर्ण सिलेक्शन प्रोसेस असणार आहे.
या पद्धतीने अर्ज करण्यासाठीची अधिकृत लिंक पाहू शकता, अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. याचबरोबर ॲप्लिकेशन फी पाहू शकता, तीनशे रुपये ॲप्लिकेशन फी आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर लिंक देण्यात आलेली आहे. U C L Malpe career पेजमध्ये पाहू शकता. ही जी ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर करिअर सेक्शनमध्ये जी लिंक आहे त्या त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. इथे ऑप्शन आहे, या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक येथे जारी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे उडपी कोचीन शिपयार्ड या भरती प्रक्रियेसाठी ऑफिस असिस्टंट कार्यालयीन सहाय्यक या पदासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.